नमस्कार मित्रांनो, मी ऋषी खरात. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचा तुम्ही पिऊन असाल किंवा शिपाई पदाचा फॉर्म भरत असाल आणि तो फॉर्म भरल्यानंतर तुमच्याकडून कुठेतरी चूक झाली असेल, मग ती तुमच्या नावात चूक झालेली असो किंवा तुमचे डेट ऑफ बर्थ असो किंवा ते कॅरेक्टर सर्टिफिकेट जे लागते त्यामध्ये चूक झालेली असेल किंवा मग तुम्ही जे मार्क्स टाकले त्या मार्क्समध्ये चूक झाली असेल किंवा तुम्ही जे डॉक्युमेंट्स दिले त्या डॉक्युमेंटचा नंबर चुकला असेल, तुमच्या फॉर्ममध्ये कुठेही चूक होऊ द्या, ती चूक कशाप्रकारे दुरुस्त करायची, करेक्शन करायची आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. तुम्हाला जर काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, त्यावरती तुम्ही डायरेक्टली आमच्याशी बोलू शकता, तुमचे प्रॉब्लेमसुद्धा आम्हाला शेअर करू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्यावरती त्वरित प्रतिसाद देईल. मित्रांनो, फोटोग्राफ अपलोड करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुमच्या फोटोग्राफचं जे नाव आहे ते नाव तुम्हाला डायरेक्ट फोटोग्राफ सिग्नेचर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. त्यामध्ये कॅपिटल लेटर यूज करायचे नाही, स्मॉल लेटरमध्ये नाव ठेवायचं आहे आणि ते सुद्धा 40 KBच्या आतमध्ये फोटो अपलोड करायचा आहे, तरच तुमचा फोटो तो अपलोड होतो आहे, अन्यथा तुमचा फोटो अपलोड होत नाही. आता कशाप्रकारे तो फॉर्म दुरुस्त करायचा आहे, कॅरेक्टर सर्टिफिकेट कशाप्रकारे भरायचं आहे याची संपूर्ण माहिती आपण आता बघूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली बघा. मुंबई उच्च न्यायालयाची ऑफिशियल वेबसाईट आहे, हायकोर्ट ऑफ बॉम्बे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता रिक्वायरमेंट मी तुम्हाला दाखवतो आहे. ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये काही इन्स्ट्रक्शन दिले आहेत की त्या पद्धतीने आपल्याला हा फॉर्म भरावा लागतो. तर तो कसा बघायचा बघा. या ठिकाणी PDF मी तुम्हाला ओपन करून दाखवतो, त्यामध्ये सविस्तर माहिती दिली आहे की चूक झाल्यानंतर काय करायचं अशा प्रकारे बघा. आता या ठिकाणी पात्रता वगैरे दिले आहे, तुमचं वय दिले 18 ते 38 वर्षादरम्यान असावं, जर कास्टमधून असाल तर तुम्हाला त्यामध्ये सवलतसुद्धा या ठिकाणी भेटते. बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली आहे. आता तुमचा फोटोग्राफ कशा पद्धतीने अपलोड करायचा त्याबद्दल एक थोडं माहिती सांगतो तुम्हाला. 40 KBच्या आतमध्ये तुमचा फोटोग्राफ हा तुम्हाला अपलोड करायचा आहे. या ठिकाणी त्याची व्यवस्थित सर्व माहिती दिली आहे, याची लिंकसुद्धा मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला देईल. बघा या ठिकाणी तुमचा फोटोची साईज ही 3.5 ते 4.5 सेंटीमीटर दरम्यान असावी आणि स्वाक्षरी 3 सेंटीमीटर ते 2.5 सेंटीमीटर दरम्यानच्या 40 KBच्या आतमध्ये असावी. मी तुम्हाला अगोदर सांगितलं आहे. आता ज्या उमेदवारांचा अर्ज चुकला असेल बघा हे काय करायचं, त्यांनी उमेदवारांना एकापेक्षा जास्त ऑनलाईन अर्ज सादर केल्यास त्याच्या किंवा तिच्या फक्त शेवटच्या अर्जाचा विचार केला. तुमचा अर्ज या ठिकाणी दुरुस्त होत नाही, तुम्ही अर्ज परत भरायचा आहे मित्रांनो. आणि तुम्ही परत भरल्यानंतर तुम्ही 2, 3, 4 असे जर अर्ज भरले तर तुमचा शेवटचा जो अर्ज असेल तो अर्ज या ठिकाणी ग्राह्य धरला जाईल. पहिले अर्ज तुमच्या ऑटोमॅटिकली बाद केले जाईल, म्हणजे तुम्ही परत फॉर्म भरू शकता. फक्त तुम्हाला शेवटचाच अर्ज तुमचा ग्राह्य धरला जाईल. तुमच्या कुठेही फोटोमध्ये वगैरे कुठेही चूक जर झाली असेल किंवा डॉक्युमेंट देण्यात चूक जर झाली असेल, मार्क टाकण्यात चुकले असतील तर तुम्ही या ठिकाणी परत अर्ज भरायचा आहे. आता दुसरा मुद्दा या ठिकाणी तुमचा मार्कशीटचा येतो. जर तुमच्याकडे मार्कशीट अवेलेबल नसेल तर तेव्हा बघा, शिपाई आणि हमाल पदासाठी सातवीमधील गुण नमूद करणे अनिवार्य असेल. शिपाई किंवा हमाल पदासाठी जर उमेदवार सातवीची परीक्षा उत्तीर्ण असेल आणि पुढील उच्च अर्हता प्राप्त दहावी किंवा बारावी असेल व त्याच्याकडे तिच्याकडे सातवीचे गुणपत्रक नसेल तर त्याने ऑनलाईन अर्ज भरताना सातवीचे गुण या ठिकाणी काल्पनिकरित्या 50% गुणांचे टाकायचे आहेत. म्हणजे तुमचे 100पैकी 50 गुण टाकलेत अशा फॉर्मॅटमध्ये तुम्हाला गुण टाकायचे. जर तुमच्याकडे सातवीचे गुणपत्रक नसले तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला 50% गुण या ठिकाणी टाकायचे आहेत. नंतर तुम्हाला इन्स्ट्रक्शन वगैरे दिले कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी मार्क्स वगैरे टाकायचे आहेत. आता नंतर बघा चारित्र्य प्रमाणपत्राचा पॉईंट येतो. या ठिकाणी हा लिंक याची व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव टाकायचं बघा या ठिकाणी. नंतर नाव टाकल्यानंतर हे या गावचं नाव टाकायचं, तुमच्या या गावचे रहिवासी आहे. नंतर तुमचा तालुका टाकायचा, जिल्हा टाकायचा आहे. मागील 10 वर्ष असेल 15 वर्षापासून मी त्यांना ओळखतो, अशा प्रकारे लोकांकडून तुम्हाला ते भरून घ्यायचं. दिनांक टाकायचा, ठिकाण टाकायचं. आता तुम्ही कुणाकडून घेता त्यांचं नाव, सही, त्यांचा हुद्दा म्हणजे व्यवसाय, त्यांचा पत्ता आणि त्याचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी त्यांचा टाकायचा. मग तुम्ही ते सरपंचकडून घेऊ शकता, ग्रामसेवककडून घेऊ शकता किंवा गावातील कोणत्याही नागरिकांकडून जो तुम्हाला ओळखत असेल आणि त्यांच्यावर पोलीस केस वगैरे झालेली नसेल अशा कोणत्याही नागरिकाकडून तुम्ही हे भरून घेऊ शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.